नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला अगदी लहानपणापासूनच म्हणजे अंगणवाडीपासून एक गोष्ट शिक्षक आपल्याला शिकवायला सुरू करतात, ती म्हणजे शिस्त. कारण शिस्त असणे म्हणजे एक यशस्वी आनंदी जीवनाचा पाया असतो. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला आयुष्यामध्ये स्वतःला सिद्ध करायचं असेल, अपयशी नाही तर यशस्वी व्हायचं असेल आणि चार लोकांमध्ये आपल्याला स्वतःला किंमत मिळवायची असेल आणि आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनवायचे असेल तर आपल्या शरीराला शिस्त असणे अतिशय गरजेचे आहे. ज्याला शिस्त आहे तोच व्यक्ती पुढे जाऊन एक वेगळे व्यक्तिमत्व निर्माण करून यशस्वी होऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी अशाच काही टिप्स सांगणार आहे ज्या आपण आचरणात आणल्या तर आपल्याला पुढील आठच दिवसात शिस्त लागेल आणि याचा फायदा आपल्याला खूप जास्त होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलीच शिस्त म्हणजे आरोग्याचा पाया. ती शरीराला नियमित आणि सक्षम ठेवते. शिस्त पाळली तर आयुष्य आनंदी आणि निरोगी होते. सकाळी वेळेवर उठणे ही शरीराची पहिली शिस्त आहे. ती ऊर्जा आणि सकारात्मकता देते. दररोज व्यायामाची सवय लावणे म्हणजे शरीराला बळकट करणे. व्यायाम हे आरोग्याचे शस्त्र आहे. योग्य आहार घेणे ही खरी शिस्त आहे. चांगला आहार शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त ठेवतो. पुरेशी झोप घेणे म्हणजे शरीराला शिस्त लावणे. झोप शरीराला विश्रांती आणि नवीन ताकद देते. आळसावर मात करणे म्हणजे शिस्त पाळणे. आळशी माणूस आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही. मानसिक ताणावर नियंत्रणासाठी ध्यानाची शिस्त महत्त्वाची आहे. ती मनाला स्थिर ठेवते. वेळेचे पालन ही शिस्त शरीरासाठी औषधासारखी आहे. ती कार्यक्षमता वाढवते. व्यसनापासून दूर राहणे म्हणजे शरीराचे रक्षण करणे. ही शिस्त आरोग्याची सुरक्षा करते. रोज चालणे किंवा धावणे ही शरीर शिस्त आहे. यामुळे रक्ताभिसरण सुधारते. पाणी पुरेसे पिण्याची शिस्त अंगीकारा, त्यामुळे शरीर नेहमी ताजेतवाने राहते. मोबाईल आणि स्क्रीनपासून वेळेवर दूर राहणे ही शिस्त आहे. डोळे आणि मन दोन्ही शांत राहतात. शरीराला योग्य बसण्याची आणि उभे राहण्याची शिस्त लावली पाहिजे, त्यामुळे शरीर सदृढ राहते. सातत्य ही शिस्त अंगीकारल्याने लहान प्रयत्नही मोठे परिणाम देतात. हार मानण्याची सवय लावून घेऊ नका. रोज ठराविक वेळेला जेवणाची शिस्त ठेवली तर यामुळे पचन सुधारते. स्वतःच्या उद्दिष्टांसाठी, ध्येयासाठी शिस्त ठेवणे गरजेचे आहे. ती यशाची गुरुकिल्ली असते. सकाळी सूर्यनमस्काराची शिस्त आरोग्य सुधारते. शरीर लवचिक व मन एकाग्र होते. जंक फूड टाळण्याची शिस्त ठेवा. निरोगी अन्न खा म्हणजे आजार दूर राहतात. मनात नकारात्मक विचार न येऊ देणे ही एक शिस्तच आहे. सकारात्मकता शरीरात नवा उत्साह आणते, हे लक्षात ठेवा. नियमित रक्त तपासणी व आरोग्य तपासणी करणे ही देखील शिस्तच आहे. त्यामुळे आजार लवकर कळतात. स्वतःसाठी नियम बनवून त्याचे पालन करणे शिस्त आहे. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो.
काम आणि विश्रांती यात संतुलन ठेवणे शिस्तीचे लक्षण आहे. त्यामुळे शरीर दमून जात नाही. व्यायामात विविधता ठेवण्याची शिस्त पाळा, त्यामुळे शरीर आनंदाने तयार होते. गोड पदार्थ मर्यादित खाण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे शरीर नियंत्रणात राहते. योग्य वजन ठेवणे ही आपली जबाबदारी असते, त्यामुळे आजार दूर राहतात. उगीचच रागराग न करणे ही मानसिक शिस्त आहे. मन शांत राहिलं की शरीरही शांत राहतं. ध्येय साध्य करण्यासाठी शिस्त आवश्यक आहे. शरीर आणि मन एकत्र काम करतात. स्वच्छतेची शिस्त अंगीकारा, ती आरोग्य आणि आत्मसंतोष देते. रोज नवे काही शिकण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे मन आणि मेंदू ताजेतवाने राहते. बोलण्यात संयम ठेवणे ही देखील एक शिस्तच आहे, ती नातेसंबंध मजबूत करते. वेळेवर आंघोळ करण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे शरीर शुद्ध आणि हलके वाटते. रात्री उशिरापर्यंत जागरण टाळा, हे शरीर शिस्तीचा भाग आहे. स्वतःच्या मर्यादा ओळखण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे शरीराचे नुकसान होत नाही. चुकीच्या सवयी सोडण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे आयुष्य खराब होत नाही. सकाळी ताज्या हवेत श्वास घेण्याची शिस्त अंगीकारा, त्यामुळे शरीर निरोगी राहते. अनावश्यक बोलणे टाळणे किंवा कमी करण्याची शिस्त ठेवा, ऊर्जा वाचते आणि मन स्थिर आणि शांत राहते. आरोग्यदायी छंद जोपासण्याची शिस्त ठेवा, ते शरीर आणि मनाला आनंद देतात. रोज स्वतःचे निरीक्षण करण्याची शिस्त पाळा, चुका सुधारता येतात. आत्मनियंत्रण ही शिस्त सर्वात मोठी आहे, ती यशस्वी व्यक्तिमत्व घडवते. स्वतःसाठी वेळ काढण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे मन आनंदी राहते. निसर्गाशी नेहमी जोडलेले राहा, त्यामुळे शरीराला नवा उत्साह येतो. आरोग्याच्या पुस्तकाचे वाचन करण्याची शिस्त ठेवा, ज्ञानाने शरीर जपले जाते. तक्रार न करता प्रयत्न करण्याची शिस्त ठेवा, ती प्रगतीचा मार्ग आहे. दररोज सकारात्मक वाक्य बोलण्याची शिस्त पाळा, त्यामुळे आत्मविश्वास वाढतो. शरीराला वेदना कधी होत आहेत हे ऐकण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे मोठे आजार टाळता येतात. अनावश्यक खर्च टाळण्याची शिस्त ठेवा, निरोगी सवयींवर खर्च करा. इतरांना मदत करण्याची शिस्त ठेवा, त्यामुळे मन शुद्ध राहते. स्वतःच्या ध्येयाचा नियमित आढावा घेण्याची शिस्त ठेवा, यशाची दिशा स्पष्ट होते. शरीराला शिस्त लावणे म्हणजे जीवन सुव्यवस्थित करणे. शिस्त पाळली तर सर्व काही शक्य होते. तर हे होते अगदी प्रभावी मार्ग जे रोज पाळल्यास तुमचं शरीर आणि मन दोन्ही शिस्तीत राहतात. तुम्हाला कोणती सवय सर्वात जास्त आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला शिस्तीत राहा, रोज थोडा बदल करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतंय.